सर, नामनिर्देशन पत्र माघारची आज शेवटची मुदत होती. किती जणांनी माघार घेतलेली आहे त्यासाठी नगराध्यक्षासाठी आणि नगरसेवक पदासाठी आणि शिल्लक किती आहे तेवढं ते?
आज एकूण 36 उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. त्यापैकी एक नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार आहे. असे एकूण 39 उमेदवारांनी या निवडणूक प्रक्रियेतून माघार घेतलेली आहे.
आता नगराध्यक्षपदासाठी किती
नगराध्यक्ष पदासाठी आता एकूण 4 उमेदवार शिल्लक आहेत.
शिल्लक आहे? नगरसेवकसाठी किती अर्ज शिल्लक आहे सर आता?
नगरसेवकसाठी एकूण 31 जागांसाठी 95 उमेदवार शिल्लक आहेत.
शिल्लक आहेत. तर उर्वरित आता जे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह वाटप कधी होणार आहे?
माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार चिन्ह वाटपाची पूर्वनिश्चित तारीख ही 26 नोव्हेंबर अशी आहे. या दिवशी चिन्ह वाटप केलं जाईल.
ओके.